चीनमधल्या तियानजिन इथं आजपासून SCO अर्थात शांघाय सहकार्य संघटनेच्या 25व्या शिखर परिषदेला सुरुवात झाली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेला उपस्थित आहेत. या परिषदेसाठी पोहोचल्यावर चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी त्यांचं स्वागत केलं. 2 दिवसांच्या या परिषदेसाठी 20हून अधिक देशांचे प्रमुख आणि 10 आंतरराष्ट्रीय संघटनांचे प्रमुख उपस्थित आहेत. चीन पाचव्यांदा SCO शिखर परिषदेचं आयोजन करत आहे. या परिषदेचं अध्यक्षपद राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग भूषवत आहेत. चीनच्या अध्यक्षतेखाली 2025 हे वर्ष SCO शाश्वत विकास वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं आहे. या परिषदेत प्रादेशिक सुरक्षितता, दळणवळण, शाश्वत विकास आणि जागतिक सहकार्य यासारख्या मुद्द्यांवर पंतप्रधान मोदी देशोदेशीच्या नेत्यांबरोबर चर्चा करतील. शांघाय सहकार्य संस्थेच्या 25 वर्षांच्या प्रवासाचा आढावा तसंच 10 वर्षांच्या विकास धोरणावरही या परिषदेत चर्चा होईल. SCO परिषदेत दहशतवाद, फुटीरतावाद आणि कट्टरपंथी कारवाया यांचा सामना करण्यासाठी संघटित प्रयत्न यासारख्या मुद्द्यांवरही भारताचा भर असणार आहे. SCO ही एक स्थायी आंतरसरकारी आंतरराष्ट्रीय संघटना आहे. भारत 2017पासून SCOचा सदस्य आहे. चीन, Russia, Bharat, Kazakhstan, Kyrgyzstan, Tajikistan, Pakistan, Uzbekistan, Iran आणि बेलारूस हे SCOचे सदस्य देश आहेत. चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनच्या दौऱ्यावर आहेत. आज रात्री ते SCO सदस्य देशांच्या राष्ट्रप्रमुख आणि सरकार प्रमुखांसाठी आयोजित स्नेहभोजनाला देखील उपस्थित राहतील.